भगवान बुद्धांची शिकवण जगाला शांततापूर्ण, प्रगतिशील युगाच्या निर्मितीसाठी मार्गदर्शक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. थायलंडमध्ये आयोजित संवाद या चौथ्या जागतिक हिंदू बुद्धिस्ट उपक्रम कार्यक्रमात व्हिडिओ संदेश देताना ते बोलत होते. संघर्ष टाळणं आणि पर्यावरणाचा समतोल राखणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. अनेकदा केवळ आपला मार्ग बरोबर आणि इतर सर्व चुकीचे या समजुतीतून संघर्ष निर्माण होतो. मात्र भगवान बुद्धांचे विचार अशा प्रकारचा संघर्ष टाळण्यासाठी अत्यंत मोलाचे आहेत, असं ते म्हणाले. थायलंडची संस्कृती, इतिहास आणि वारसा समृद्ध आहे. आशियातील सामायिक, तात्विक आणि आध्यात्मिक परंपरांचं हे एक सुंदर उदाहरण आहे, असं मोदी म्हणाले. भारत आणि थायलंडचे 2000 वर्षांपासूनचे दृढ सांस्कृतिक संबंध आहेत. उभय देशांनी अनेक क्षेत्रांमध्ये एक सशक्त भागीदारी केली आहे आणि थायलंडचं ॲक्ट वेस्ट धोरण एकमेकांना पूरक आहे, असं सांगत ही परिषद भारत आणि थायलंडमधील मैत्रीचा आणखी एक यशस्वी अध्याय आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक उत्तरदायित्व आणि परस्पर सहकार्यावर आधारित स्थैर्याचं तसंच पर्यावरणाचा समतोल राखण्याचं आवाहन यावेळी पंतप्रधानांनी केलं.